नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत खास गोकुळाष्टमीनिमित्त धन्याचा प्रसाद, धनी पंजरी देखील याला म्हणले जाते. तर त्यासाठी आपण धने भाजून घेतलेले आहेत, तीळ ते देखील भाजून घेतलेले आहे, सुंठ आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहोत, व हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे. तर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही हवे तर काजू बदाम देखील टाकू शकता. आणि आपण त्यामध्ये किसून घेतलेला गूळ देखील टाकणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची छान अशी बारीकशी पावडर करून घेणार आहोत. तर गोकुळाष्टमीसाठी धन्याचा प्रसाद हा श्रीकृष्णाच्या भोगासाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रसाद असतो. तर त्यामुळे आपण याला सुंटवडा असे म्हटले जाते आमच्याकडे. काही ठिकाणी याला धन धनी पंजरी असं देखील म्हटले जाते. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण ह्याची पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पावडर करून घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण धनं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. तर आता आपण आता हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर आता आपण धनं बारीक करून घेतलेले, त्यामध्ये आपण आता शेंगदाणे घालून घेणार आहोत. परत आपण हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. घेतलेली आहेत. आता आपण आपण यामध्ये तीळ घालून घेणार आहोत. हे देखील आपण याच्यामध्ये बारीक फिरवून घेणार आहोत. आपण तीळ देखील याच्यामध्ये घालून आपण बारीक करून घेतलेली आहेत. तर आता आपण ही सुंठ सुंठ मी खलबत्त्यात कुटून मग याच्यामध्ये टाकून आपण ती देखील बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण सुंठ देखील खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, ती देखील आपण याच्यामध्ये घालून सर्व साहित्य परत एकदा मिक्सरला छान असे बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली पावडर आता तयार आहे. आपण ती सर्व पावडर यामध्ये काढून घेणार आहोत. तर आपण सर्व पावडर तुम्ही बघू शकता छान सुरेख अशी आपली पावडर तयार झालेली आहे. तर आता यामध्ये आपण किसून ठेवलेला गूळ यामध्ये आपण घालून मिक्स करून घेणार आहोत. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण सर्व साहित्य सर्व गूळ या ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता तयार आहे आपला हा धन्याचा सुंटवडा, धनी पंजेरी, जे तुम्हाला हवे ते तुम्ही त्याचं नाव देऊ शकता, पण आमच्याकडे याला सुंटवडाच म्हटला जातो. तर हा सुंटवड्याचा प्रसाद आपला तयार आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे कशा प्रकारे श्रीकृष्णाच्या गोकुळाष्टमीसाठी प्रसाद म्हणून काय बनवतं हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे बेल सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद आणि सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.